नमस्कार मित्रांनो, शब्दांच्या प्रवासात परत तुमचं एकदा स्वागत आहे. जीवनात आपण अनेक प्रवास करतो, काही डोंगर दऱ्यातून, काही नदीकाठांच्या वाटेने, पण आजचा प्रवास आहे मनातून मनाकडे जाणारा साहित्याचा प्रवास. शब्दाच्या महाकुंभात पोहोचलो आणि मित्र म्हणायला लागले, नरेंद्र परतवाडून थेट साहित्याच्या रणांगणात आला वाटतं. कुणी हातात हात घेऊन म्हणाले, स्वागत आहे, चल आज एकदा शब्दांची पताका उंचावूया. आणि काहीच्या डोळ्यात तर शब्द नव्हतेच, फक्त प्रेम भरलेलं होतं. साहित्यिक भेटीची गंमतच अशी असते, इथे ओळख करावी लागत नाही, लेखनच तुमची ओळख बनून जातं.
विदर्भ साहित्य संघाचं साहित्य संमेलन होतं आणि त्याच्यात मला कथा सांगायची होती.
शब्दवेल साहित्य संमेलनाच्या प्रवेशद्वारातूनच आत जाताच कानावर पडला एक ओजस्वी आवाज, विचारांना धार देणारा, संवेदनांना स्पर्श करणारा.
कथा तुम्ही असा विचार केला की तिथे जास्तीत जास्त श्रोते हे कुष्ठरोगी राहणार आहेत.
क्षणभर मी थांबलो. आवाजाचं स्पंदन मनाला भिडत होतं. मंचावर उभे होते डॉक्टर सतीश तराळ सर. त्यानंतर हास्यकवी संजयजी कावरे, आबासाहेब, प्रवीण भाऊ, यश या सर्वांच्या भेटी झाल्या आणि परत संमेलनस्थळी वेगवेगळ्या संमेलनातील साहित्यातील विविध बाबींचा आनंद घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. आणि नंतर थोड्या वेळाने आमच्या परतवाड्यावरून धुळेला गेलेले एक मित्रपरिवार मिळाले साहित्य क्षेत्रासाठी. ते धुळेवरून खास परतवाड्याला आले होते. आणि शब्दवेलची रांगोळी बघा किती सुंदर आहे. आणि या पद्धतीचं आगमन साहित्यनगरी शेगावमध्ये झालं. अतिशय सुंदर अशा वातावरणात शब्द संमेलनाला भरगच्च शब्दांच्या महाकुंभाला या ठिकाणी सुरुवात झाली. असं शब्दवेल साहित्य संमेलनात मी पोहोचलो होतो. संकल्पांनी उजळलेल्या सभागृहातून बाहेर पडताच गाडी सरळ वळली हॉटेल रसिका इनकडे. शेगावमध्ये प्रवाशांची, भाविकांची व लेखक कलावंतांची सतत वर्दळ असते, पण या गोंधळातही काही ठिकाणं अशी असतात जी मनाला निवांतपणा देतात. हॉटेल रसिका इन तसं होतं, अतिशय साधं, शांत आणि घरगुती स्पर्श असलेलं. हॉटेलच्या प्रवेशद्वारातून आत शिरताना रिसेप्शनवरील कर्मचारी हसून स्वागत करत होते. कोणतीही घाई नाही, कोणताही दिखावा नाही, एक साधेपणाचा ठसा, आपलेपणाची भावना जाणवली आणि वाटलं, हो, आजचा साहित्याचा प्रवास जिथे मनात रंगत चालला आहे तिथे शरीरालाही थोडी विश्रांती मिळायलाच हवी. स्वच्छ खोली, व्यवस्थित ठेवलेला बेड, उबदार प्रकाश आणि खिडकीतून दिसणारा शेगावचा शांत संध्याकाळ, रंगलेला आकाश किनारा. थोडं पाणी चेहऱ्यावर मारलं, कपडे बदलले आणि
की लग्नानंतर इतका संयम माझ्यामध्ये कुठून आला? लग्नानंतर इतका संयम माझ्यामध्ये कुठून आला? मी ही सिंगम घरातला, पण आता माझी सटकत नाही. वा वा वा.
प्रवीण भाऊचे विचार ऐकताना मला जाणवलं की शब्द फक्त लिहिले जात नाही, ते अनुभवले जातात आणि ते इतरापर्यंत पोहोचवले जातात.
सगळं आहे. वा वा वा.
त्यांच्या भाषणानंतर साहित्यिक मित्रांच्या चेहऱ्यावर हीच भावना होती. मग बऱ्याच मित्रांच्या भेटीगाठी घेतल्या. अनंत राऊत सारखे महत्त्वाचे कवीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. सभागृहाच्या शांततेत एका ओळखीच्या हसऱ्या चेहऱ्यासोबत मी भेटलो अनंत राऊत कवी यांना. त्यांचा आवाज सौम्य, शब्द मऊसर, पण विचार ठाम. भेटताना वाटलं खऱ्या अर्थाने दिलखुलास माणूस, ज्या व्यक्तीच्या हास्यात आपुलकी आणि माणुसकी स्पष्ट दिसते. थोडक्यात कवितेचा मोह आणि माणुसकीची ऊब दोन्ही त्यांच्या व्यक्तिमत्वात एकत्र दिसते.